सरकार सगळं करतोय आणि आम्ही पण त्याच्यामध्ये दिवस रात्र टाकतोय विनंती राहील की तुम्ही हा जो आठवडा आहे ना येणाऱ्या मंगळवार पर्यंत येणाऱ्या मंगळवार पर्यंत कॅबिनेट मध्ये सुद्धा मदत जाहीर होणार आहे मंगळवारी जाहीर होणार आहे मंगळवारपर्यंत मंगळवारपर्यंत बसतो सर आता चुमची मारली आता आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने आता एका झटक्यामध्ये करता येत नाही की शेता सर्व आम्हाला द्यावं लागतं सगळं जिथे नुकसान भरपायचं मागायचे किंवा शेतकऱ्यांना काय मदत झाली पाहिजे त्यांचे पंतधारे झाले काही झाले कुणाची शेती खडून गेलेली आहे शेतामध्ये आलय पाणी त्याच्यात त्यांना पद्धतीने भेटली पाहिजे म्हणून आमचं शेतकरी सगळं चालू झालेलं आहे सर्व काही आता कम्प्लीट होत आलेलं आहे म्हणून आता मंगळवारपर्यंत खराब होईल मार्च महिन्यात राहिले तुम्ही सोडलं